ठाणे येथे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्री दीपक केसरकर यांच्यामध्ये महत्त्वपूर्ण चर्चा झाली. या बैठकीत राज्यातील सध्याच्या राजकीय घडामोडींवर आणि प्रशासकीय कामकाजावर विचारविनिमय झाला. बदलत्या परिस्थितीत महत्त्वाचे निर्णय घेण्याबाबत दोघांनीही आपली भूमिका स्पष्ट केली. ही चर्चा आगामी राजकीय वाटचालीसाठी महत्त्वपूर्ण मानली जात आहे. ठाण्यातील या बैठकीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले असून पुढील निर्णयांकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे.
त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे देखील हेलिपॅडमध्ये होते. त्याचबरोबर पाहिलं गेलं तर 2 दिवसात अनेक घडामोडी ते महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये घडत होत्या. पाहिलं गेलं तर मुख्यमंत्री कोण असा प्रश्नचिन्ह उपस्थित होत असताना मात्र काळजीवाहू मुख्यमंत्री या अगोदर देखील पत्रकार परिषदेत सांगितले की जे निर्णय जे आहेत ते अमित शहा असतील या नरेंद्र मोदी हे देखील. मात्र सध्या तरी पाहायला गेलं तर कुठंतरी शिवसैनिकांमध्ये देखील उत्सुकता लागली की पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच बनावं की दुसरे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री बनावे, याची देखील आता चर्चा सुरू आहे. आता मुख्यमंत्री कोण असेल, गृह खातं कोणाकडे असेल, त्याचबरोबर पाहायला गेलं तर उपमुख्यमंत्री पद दिलं तर गृह खातं हे त्यांच्याकडे येणार का, तसे महसूल असतो तर इतर खाती देखील त्यांच्याकडे येणार का, हे देखील आता बैठकीत ठरणार. मात्र आज ते त्यांच्या पुन्हा ठाण्यामध्ये आले, त्यानंतर ठाण्याच्या निवासस्थानी जातील. त्यानंतर आज पाहायला गेलं तर मुंबईमध्ये.